आपण अनेक वेळा अभ्यास सुरू करताच मनामध्ये विचार येतात, काय फायदा, काही विशेष होणार नाही. हे एक मानसिक अडथळा आहे जो आपल्याला अवघड वाटतो, पण त्यामागे काही कारणं असू शकतात. नंबर एक, थकवा. जर आपण दिवसाच्या अखेरीस अभ्यासासाठी बसलो तर मन किंवा शरीर खूप थकलेलं असू शकतं. गोंधळलेलं लक्ष, बाहेरच्या डिस्ट्रॅक्शन्स, फोन किंवा सोशल मीडियामुळे लक्ष केंद्रित करणे कठीण होऊ शकतं. नंबर तीन, स्वतःवर विश्वासाची कमतरता. आपण ज्या गोष्टींचा अभ्यास करतो त्यात जास्त नॉलेज किंवा आत्मविश्वास नसल्यामुळे आपल्याला ते करायला कंटाळा येतो. त्यावर उपाय काय आहेत? मित्रांनो, अशा विचारांनी ताबा घेतला की थोड्या जरी सोप्या गोष्टी करून तो लवकर दूर केला जाऊ शकतो. छोटे छोटे पाऊल टाका. अभ्यास सुरू करताना एकच मोठं टार्गेट न ठरवता त्याला छोटे छोटे भाग करा. आज दोन तास अभ्यास करेन असं न म्हणता दहा मिनिट आरामाने फोकस करून काम करू असं ठरवा. ही दहा मिनिटं जेव्हा सरळ होईल तेव्हा आपलं मन आपोआप मोठ्या कामात गुंतलेलं असेल. रुटीन बनवा. आपल्याला अभ्यासच करायचा नाही असं वाटणं हे आपल्या अनियमित जीवनशैलीमुळे होऊ शकतं. प्रत्येक दिवशी अभ्यासाची एक ठराविक वेळ असावी. कधी तुम्ही सकाळी अभ्यास करता, कधी संध्याकाळी, पण नियमितता ठेवा. स्वतःला मोटिवेट करा. खूप वेळा आपल्याला अभ्यास सुरू करायला प्रेरणा लागत असते. त्यासाठी आपण प्रेरणादायी व्हिडिओ बघू शकतो. आपले ध्येय लक्षात ठेवून काही ठराविक संकल्प करू शकतो किंवा स्वतःला थोडं पॉझिटिव्ह विचार देऊ शकतो. छोटं यश साजरं करा. अभ्यास पूर्ण केल्यानंतर छोट्या यशाचं सेलिब्रेशन करा. एखादं आवडतं गाणं ऐका किंवा पाच मिनिट तुमच्या मनासारखं करा. यामुळे तुम्हाला पुन्हा अभ्यासात मन लागेल. आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. आपला मोठा उद्देश काय आहे ते आठवा. अभ्यास का करावा हे प्रश्न तेव्हा सोडवता येईल जेव्हा आपल्याला काय मिळवायचं आहे हे ठरवलं असेल. आपलं भविष्यातलं यश आणि आनंद हे फक्त आपल्या छोट्या प्रयत्नांमुळेच मिळेल. मित्रांनो, अभ्यासावर कंटाळा येणं हे सर्वांचं होऊ शकतं, पण त्यावर मात करायला हवी. छोट्या छोट्या पावलांनी सुरुवात करा आणि तुमचं लक्ष तुम्ही ठरवलेल्या उद्देशांवर ठेवा. आजचा अभ्यास आपल्या भविष्याची बक्कल असतो. तुम्ही काय करायला ठरवलं ते करा. तुम्ही यशस्वी होणारच आहात, कारण तुम्हीच तुमच्या भविष्यातील सर्वोत्तम शिक्षक आहात. चला तर मग अभ्यास करूया, आपलं भविष्य उज्ज्वल बनवूया. धन्यवाद. चांगलं वाटलं असेलच. काही विचार असतील तर कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.